विधानसभा निवडणूक जस कशी जवळ येऊ लागले तशी राजकीय समीकरणं तर बदलत आहेत, पण काही पक्षाची डोकेदुखी वाढले. भाजपला तर पक्ष पातळीवरच संघर्ष करावा लागतोय. अजित पवारांच्या महायुतीतील एंट्रीने अजूनच अडचण वाढले. अनेक प्रस्थापित नेते शरद पवारांच्या संपर्कात असून विधानसभा तुतारीवर लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांचं टेन्शन मात्र वाढले. सत्ताधारी असलेल्या महायुतीतील सुमारे डझनभर जागांवर भाजप नेत्यांची कोंडी झाली. तिन्ही पक्षांमधील जागा वाटपात निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेल्या अनेकांचा पत्ता कट झालाय. ते सगळे आता महाविकास आघाडीच्या संपर्कात असून त्याची सुरुवात कोल्हापुरातून झाली. त्यातून कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी स्ट्रॉंग होताना पाहायला मिळते. त्यात कागल एकेकाळचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. मग मुश्रीफ अजितदादांसोबत गेल्यानं sharad pawar यांना हा मोठा धक्का मानला जात होता. पण आता मुश्रीफांचे कट्टर प्रतिस्पर्धी Samarjit ghatge sharad pawar गटात डेरे दाखल झाल्यानं कोल्हापुरात महायुतीला पहिला मोठा धक्का बसलाय. कोल्हापूर भाजप हा आयात लोकांचा पक्ष अशी टीका होत होती. त्याच आयात लोकांची आता घर वापसी होताना दिसते. जिथे उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे अगदी जवळचे मानले जाणारे घाटगेच पवार गटात गेल्यानं भाजपला कोल्हापुरातूनच धक्के बसायला सुरुवात झाली. राष्ट्रवादीची स्थापना ही कोल्हापुरातून झाल्यानं या घटनेला महत्त्व असून पुढे आता नेमकं काय घडतंय, घाटगेंपाठोपाठ आणखी किती धक्के बसतायत, कोणकोणत्या मतदारसंघात बंडखोरी होते, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी माधुरी आणि आपण पाहतात Nadkhula. Samarjit ghatge हे कागल विधानसभेसाठी इच्छुक असून त्यांनी गेल्या 5 वर्षात जोरदार तयारी देखील केली. भाजपकडून त्यांची उमेदवारी जवळपास फिक्स असतानाच अचानक महायुतीत राष्ट्रवादीची एंट्री झाली आणि त्यांचा पत्ता कट झाला. मागच्या वेळी ज्या मुश्रीफांना त्यांनी घाम फोडला त्यांच्यामुळेच घाटगेंचा गेम झाला. त्यामुळे त्यांनी तुतारी हातात घेऊन पुन्हा एकदा विधानसभेसाठी शड्डू ठोकला. या धक्क्याने भाजपला खडबडून जाग आली असून पर्यायी त्यांना विधान परिषदेवर पाठवण्याची तयारी दाखवली. मात्र बॅकडोअर एंट्री नको म्हणत घाटगेंनी विधान परिषद नाकारली. किंबहुना त्यांना जर विधान परिषदेवर पाठवायचेच असते तर आधीच त्यांची वर्णी लागली असती, मात्र त्यांना डावलण्यात आलं. त्यावेळेस घाटगे हे बाहेर पडतील अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानंतर आता निवडणुकीच्या तोंडावर घाटगेंनी डाव साधला, कारण महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार संजय घाटगे यांनीच मुश्रीफांना पाठिंबा दिल्यानं समरजित घाटगेंना नवा पर्याय खुला झालाय. त्यामुळे लवकरच ते शरद पवारांच्या उपस्थितीत 3 सप्टेंबरला राष्ट्रवादीत प्रवेश करतील. त्यामुळे पुन्हा एकदा कागलमधून मुश्रीफांना टक्कर द्यायला घाटगे सज्ज झालेत हे मात्र नक्की.
काही दिवसापूर्वीच अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेच्या सभेत मुश्रीफांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं होतं. त्यानंतर घाटगेंनी पर्याय शोधायला सुरुवात केली होती. त्यानुसार घाटगे पवार गटाकडून उमेदवार असतील हे जवळपास निश्चित होतं. आता त्यांच्या पाठोपाठ भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष Rahul desai हे सुद्धा नाराज असून त्यांनी देखील राजीनामा दिल्याचं वृत्त आहे. ते राधानगरी भुदरगडमधून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तरी तेथे शिवसेनेचे Prakash abitakar विद्यमान आमदार असल्याने ही जागा शिंदे शिवसेनेला जाणार हे पक्का आहे. त्यातून त्यांची कोंडी झाली असून त्यांनीही पर्याय शोधायला सुरुवात केली. तर तिकडे बिद्री कारखान्याचे अध्यक्ष अजित पवार गटाचे K p patil यांनीही बंडखोरीचं निशाण फडकावलं असून त्यांनीही महाविकास आघाडीची वाट धरली. भुदरगड राधानगरी मतदारसंघातून शाहू महाराजांना मताधिक्य देण्यात त्यांचा वाटा असल्याची चर्चा होती. त्यानंतर आभार दौरा असो वा शक्तीपीठ विरोधी मोर्चा, त्यात त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. त्यामुळे ते देखील बंड करतील अशी शक्यता आहे. त्यानंतर अजित पवार गटाचेच प्रदेश उपाध्यक्ष व KDCC बँकेचे संचालक AY patil यांनीही अचानक राजीनामा दिला. तेही विधानसभेसाठी इच्छुक आहेत. राधानगरी भुदरगड मतदारसंघाचे नेतृत्व शिंदे गटाचे Prakash abitakar करतायत. त्यामुळे त्यांच्या विरोधात दोघांपैकी एक जण असेल असं बोललं जात आहे. मात्र मेवणे पाहुणे असूनही AY patil आणि KP Patil यांच्यामध्ये राजकीय वैर आहे. त्यामुळे कोण कोणासाठी डोकेदुखी ठरणार याचे उत्तर निवडणुकीमध्येच मिळेल. पण या सगळ्यात अजितदादांना मात्र कोल्हापुरात बॅकफुटवर जावं लागतंय. किंबहुना Mahayuti ला जोरदार फटका बसतोय. यानंतर चंदगड गडहिंग्लज मतदारसंघात देखील भाजपची डोकेदुखी वाढताना दिसते. गेल्या 5 वर्षापासून तयारीत असलेले भाजपचे शिवाजीराव पाटील हे बंडखोरीच्या तयारीत आहेत. विद्यमान आमदार अजितदादा गटाचे राजेश पाटील असल्याने त्यांचा पत्ता कट झाला. त्यामुळे प्रसंगी अपक्ष निवडणूक लढवण्याची त्यांनी घोषणाच केली. या सगळ्यात Mahayuti ची मात्र कोंडी झाली. त्यावर आता भाजप नेते Chandrakant patil, Dhananjay mahadik, उपमुख्यमंत्री Devendra fadanvis काय भूमिका घेतात, त्यांचं बंड कसं शमवलं जातं की कोल्हापुरातून ही बंडाची सुरुवात होते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, घाटगे तुतारी हातात घेऊन मुश्रीफांना टक्कर देतील? राधानगरी भुदरगड चंदगड येथील बंडखोरी रोखण्यात भाजप यशस्वी होईल की कोल्हापुरातून सुरू झालेलं बंड भाजपला जड जाईल आणि एकूणच Mahayuti ला अजून किती धक्के बसतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आमचं Nadkhula चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.